जिच्या व्हिडिओजवर लोकांनी भरभरून प्रेम दिलं, जिच्या युट्यूबवरून लोकांना देश विदेशातील खानपान, राहणीमान आणि पर्यटन स्थळांची माहिती झाली, तीच युट्यूबर आता गद्दार निघालीये. होय, तुम्ही बरोबर ओळखलात. या गद्दार युट्यूबरचं नाव आहे jyoti malhotra. याच ज्योती मल्होत्राने पर्यटन स्थळांची माहिती अशी काही दाखवली की शत्रू राष्ट्राला त्याचा फायदा झाला. तर चला पाहूया या गद्दार ज्योती मल्होत्राची कर्मकुंडली. नमस्कार, मी प्राची शिरकर Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. jyoti malhotra नाव तर ऐकलंच आहात. हीच आहे ती गद्दार जिनं चालाखीनं शत्रू राष्ट्राला भारताची माहिती पुरवली. ज्योती मल्होत्राच्या युट्यूब चॅनलवरील पर्यटन स्थळांचे व्हिडिओज पाहून शत्रू राष्ट्रांनी घातपात घडवलाय. हीच धक्कादायक माहिती समोर आली आणि फेमस youtuber jyoti malhotra गजाआड झाली. ज्योती मल्होत्राची कहाणी ही केवळ राजकीय नाही तर एका हिंदी सिनेमाला शोभेल असा मसाला आहे. तिचे छान छान व्हिडिओज लोकांनी पाहिले. तिच्या व्हिडिओजमुळे लोकांना परदेश दिसलाय. तिच्यामुळे देश विदेशातील खानपान, राहणीमान कळालं आणि आता अचानक तिच्यावर गद्दारीचा शिक्का बसला आणि लोकांना धक्का बसला. ज्योती मल्होत्राने पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याचं उघड झालंय. त्यामुळे NIA, Jammu Kashmir police आणि गुप्तचर विभागाने तिच्याभोवती चौकशीचा फेरा आवळलाय. इतकंच नव्हे तर तिचे क्लाउड स्टोरेजही चौकशी यंत्रणाच्या रडारवर आहे. तर झालंय असं की jyoti malhotra जम्मू काश्मीरमधील अनेक पर्यटन स्थळांचे चित्रण करायची. आता पर्यटन स्थळांचं चित्रण होतंय म्हणून जाणीवपूर्वक लक्ष दिलं जात नव्हतं. याचाच फायदा jyoti malhotra घेत होती. ती पर्यटन स्थळांची अशी काही माहिती द्यायची की त्यातून दहशतवादी आणि शत्रू राष्ट्राला इत्यंभूत माहिती मिळायची. सूत्रांच्या माहितीनुसार ती या व्हिडिओजमध्ये कुठे सुरक्षा यंत्रणा आहे, कुठून कसा प्रवास करायचा, कोणता मार्ग निवडायचा, कोणत्या गोष्टी कुठे आहेत याची माहिती खूबीने द्यायची. ही गोष्ट एका व्यक्तीने लक्षात आणून दिली. त्यानंतर ती सुरक्षा यंत्रणाच्या रडारवर आली. ज्योती मल्होत्राचा संशयास्पद प्रवास, परदेशी संपर्क आणि युट्यूब चॅनलवर अपलोड केलेले संवेदनशील व्हिडिओ पाहिले गेले. डिजिटल फॉरेन्सिक तपासणीत तिच्या विदेश दौऱ्यांसोबतच पठाणकोट, नाथुला पास आणि अरुणाचल प्रदेशातील सीमावर्ती भागांमध्ये संशयास्पद हालचालीचे पुरावे सापडले आहेत. ज्योती मल्होत्राच्या अनेक व्हिडिओतून धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे तिचा स्मार्टफोन, लॅपटॉप, फोटो मेटाडेटा आणि क्लाउड स्टोरेज सीमावर्ती भागांमधील व्हिडिओ रेकॉर्डिंगकडे तपास यंत्रणाचं लक्ष वेधलं. तिच्या कॉल डिटेल रेकॉर्ड्समध्ये एक आंतरराष्ट्रीय नंबर आणि दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायुक्तालयाच्या संपर्काशी संभाषण केल्याची माहितीही समोर आली आहे. इतकंच नव्हे तर तिच्या क्लाउड स्टोरेजमध्ये असलेल्या व्हिडिओमध्ये सीमा सुरक्षा दलाची हालचाल, रडारचे ठिकाण आणि अतिसुरक्षित क्षेत्र याची छायाचित्र आणि व्हिडिओजही आढळले आहेत. भारतातून हद्दपार करण्यात आलेला पाकिस्तानी उच्चायुक्तालयाच्या कर्मचारी दानिश याच्याशी संबंधित बनावट प्रोफाईल सोबत चॅट आणि ग्रुप मेंबरशिप आढळली.
त्याचबरोबर भारतानं जेव्हा ऑपरेशन सिंदूर सुरू केलं त्यावेळी ती पाकिस्तानी अधिकाऱ्यांच्या संपर्कात होती. ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर असलेल्या ज्योतीनं पहलगामची रेकी केल्याचंही समोर आलंय. तिचं हे कृत्य राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करणारं आहे असं हरियाणा पोलिसांनी म्हटलंय. भारताशी गद्दारी करणाऱ्या ज्योती मल्होत्राने 2 वेळा पाकिस्तानला भेट दिली आहे. पाकिस्तान भेटीदरम्यान तिने Indian girl in Pakistan, Indian girl exploring Lahore, Indian girl at Katas Raj temple आणि Indian girl rides luxury bus in Pakistan अशा नावानं काही व्हिडिओ तयार केले. याच व्हिडिओच्या माध्यमातून दहशतवादी आणि पाकिस्तान यांना अप्रत्यक्षरित्या माहिती मिळत होती. आता jyoti malhotra पाकिस्तानला कशी पुरवायची माहिती तेही पाहूयात. पाकिस्तानला गुप्तचर संस्थेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क होता. व्हॉट्सअप, टेलिग्राम, स्नॅपचॅट ॲप्सचा वापर करत होती. गुप्तचर अधिकाऱ्यांचे नंबर वेगळ्या नावाने सेव्ह करणं हे तिच्या फोनमध्ये होतं. भारताशी गद्दारी करणारी jyoti malhotra नेमकी कशी पकडली गेली हा प्रश्न तुम्हाला पडला असेलच. शेवटी गद्दारच कामाला आला. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दानिश आणि ज्योती यांच्यात स्नेहसंबंध निर्माण झाले होते. हाच दानिश एकीकडे ज्योती तर दुसरीकडे गजालाच्या संपर्कात होता. त्याच दरम्यान आणखी एक एजंट राणा शहाबाज याला ज्योतीविषयी आकर्षण निर्माण झालं. मात्र दानिश सोबत देशोदेशी फिरत असलेली ज्योती राणा शहाबाजकडे लक्ष देत नव्हती. त्यामुळे संतापून ज्योतीचे कारनामे त्याने तपास यंत्रणांना दिले. आज ज्योती आणि गजाला पोलिसांच्या ताब्यात आहेत तर दानिश बेपत्ता आहे. एकूणच ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर ज्योती मल्होत्राच्या करारनाम्याचा आता अन्य ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर युट्यूबर्सना फटका बसणार आहे. पर्यटन क्षेत्र दाखवून आपली रोजी रोट कमावणारेही काही युट्यूबर्स आहेत. आता सुरक्षा यंत्रणाची यांच्यावर करडी नजर तर राहणार आहे. पर्यटन स्थळांची माहिती देणाऱ्या युट्यूब चॅनल्सवरही बंदी येण्याची शक्यता आहे. गद्दार jyoti malhotra हिने पाकिस्तानला महत्वाची माहिती पुरवून मोठी चूक केली आहे आणि या चुकीला आता माफी नाहीये. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.